श्री स्वामी समर्थ. हर हर mhadev. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण सोमवार सुरू होत आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये असे काही बदल करायचे आहे की ज्यामुळे भगवान भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, इडापिडा मागे लागलेली असते, नजरबाधा असते आणि ह्या सर्व गोष्टी काही संपायचं नाव घेत नाही. तर आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असतील तर या गोष्टी आपल्याबाबत होत असतात. मग आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगतीही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपल्या घरी कोणी ना कोणी व्यक्ती येत असतात, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग देखील आपल्या घराची प्रगतीही खुंटत असते. तर ही सर्व नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घराच्या बाहेर असेल तर आपल्या घराची प्रगती ही निश्चितच होते. मग ही नकारात्मक ऊर्जा आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं वातावरण तयार करायचं आहे. घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल तर घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते, घरामध्ये पैसा देखील येतो. तर आपल्याला या श्रावण महिन्याच्या अगोदर, श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर आपण घराबाहेर काही वस्तू काढायच्या आहे की ज्यामुळे आपले सर्व प्रश्न हे नक्कीच सुटतील. तर कोणत्या वस्तू बाहेर काढाव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर mhadev लिहायला विसरू नका. आपल्या घरामध्ये ज्या काही अडगळीच्या वस्तू आहेत त्या आपल्याला प्रथम बाहेर काढायच्या आहे. मग आपल्या घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या वस्तू असतील, मग TV असेल किंवा फॅन असतील तर ते आपल्याला घराबाहेर काढायचे आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्या तुम्ही नीट करून घेऊ शकता, पण जर त्या वस्तू दुरुस्तच होत नसतील तर त्या वस्तू तुम्ही लगेच घराबाहेर या टाकून द्यावा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही कोणत्याही प्रकारामध्ये राहणार नाही. आपल्या घरामध्ये जर अशा बंद पडलेल्या वस्तू असतील तर आपल्या घरामध्ये सतत आजारपण असते व आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. त्यामुळे अशा वस्तू तुम्ही लगेच बाहेर काढायच्या आहे. तसेच जर आपल्या घरामध्ये टिपटिपणारे नळ असतील तर ते नळ देखील तुम्ही त्वरित बंद करायचे आहे, ते देखील तुम्ही रिपेअर करून घ्यायचे आहे. तसेच घरामधील जर दरवाजे करकर आवाज करणार असतील तर ते देखील तुम्ही त्वरित दुरुस्त करून घ्यावे. आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात, शोभेच्या वस्तू की ज्या तुटलेल्या असतात, मग काचेच्या वस्तू असतील, मग जर तुमच्या इथे तुटलेल्या काचेच्या शोभेच्या वस्तू असतील तर त्या देखील तुम्ही लगेच बाहेर काढाव्या, कारण की काच ही आपले प्रतिबिंब आपल्याला दाखवत असते. त्याचप्रमाणे काच ही नकारात्मक ऊर्जा देखील दुहेरी प्रमाणामध्ये दाखवत असते, त्यामुळे त्याचा डबल प्रभाव हा आपल्या घरावरती पडत असतो. त्यामुळे अशा जर काचेच्या काही वस्तू असतील तर त्या देखील तुम्ही त्वरित बाहेर काढाव्या.
आपण भरपूर वेळा म्हणतो की ही काच तुटली, पण काही काही वेळा आपण जर ते जोडण्याचा प्रयत्न केला तर ते जोडत देखील नाही, पण आपण त्या वस्तू सांभाळून ठेवत असतो. तर अशा वस्तू देखील आपण बाहेर टाकून द्यायच्या आहे, त्या चुकूनही तुम्ही घरामध्ये ठेवायच्या नाही. आता घरामध्ये दुसऱ्या देखील काही वस्तू असतात. मग सौभाग्यामध्ये जर तुमचे मंगळसूत्र तुटलेले असतील, मग जर सोन्याचे मंगळसूत्र असेल तर ते त्वरित दुरुस्त करून घ्यावे आणि जर नकली मंगळसूत्र असेल तर ते त्वरित तुम्ही टाकून द्यावे. जर असे तुटलेले मंगळसूत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्यावरती अनेक अडचणी अडथळे हे येत असतात, त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. अगदी घरामध्ये काचेच्या बांगड्या जर तुटलेल्या असतील तर त्या बांगड्या देखील तुम्ही त्वरित टाकून द्यायच्या आहे, त्या घरामध्ये जपून ठेवायच्या नाही. उलट या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या हातामध्ये 2 तरी बांगड्या या घालायच्याच आहे. मग तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या घालू शकता की ज्यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात, आणि जर तुम्ही काचेच्या लाल बांगड्या घातल्या तर माता पार्वती देखील प्रसन्न होत असते. त्यामुळे आपण या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर हातामध्ये काचेच्या बांगड्या या घालायच्याच आहे. तसेच सौभाग्य संबंधित जे काही अलंकार आहे ते अलंकार देखील आपण श्रावण महिन्यामध्ये परिधान करावेत. आता घरामध्ये जर काही अडगळीच्या वस्तू असतील तर त्या वस्तू देखील आपल्याला घराबाहेर टाकायच्या आहे. घरामधील जाळे जळमटं धूळ ही देखील बाहेर काढायची आहे. आपलं घर जर स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. जसं आपण एखादं सुशोभित घर बघितलं की त्या घराकडे आपण आपोआप आकर्षित होतो, तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण आपलं घर हे आकर्षित ठेवायचं आहे. अगदी घराच्या बाहेरचा परिसर देखील आपण स्वच्छ करायचा आहे. घराच्या दरवाजावरती आपण तोरण लावावं. मग तुम्ही माता लक्ष्मीचं जे कवड्यांचं तोरण मिळतं ते देखील लावू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामध्ये कधीच पैशाची धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील तुम्ही व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे, व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तसेच आता पवित्र श्रावण महिना सुरू होत आहे, त्यामुळे या काळामध्ये मांसाहार पूर्णपणे बंद असणार आहे. त्यामुळे त्या संबंधित ज्या काही वस्तू तुमच्या घरामध्ये आहे त्या तुम्ही बाहेर काढायच्या आहे. मग श्रावण महिन्यामध्ये कांद्याचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. मग तुमच्या घरामध्ये कांदे असतील तर ते देखील तुम्ही साईडला काढावेत, कारण की जर आपल्या स्वयंपाकाच्या ठिकाणी कांदे असतील तर आपण आपोआप ते घेत असतो. तसेच आपल्या कपाटामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या देखील आपल्याला श्रावण महिन्यामध्ये परिधान करायच्या नाही. मग काळ्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या नाही, त्या देखील तुम्ही काढून टाकाव्यात. आता काळ्या रंगाचे वस्त्र जे काही आपल्या कपाटामध्ये असतील, मग काळ्या रंगाची साडी असतील किंवा काळ्या रंगाचे ड्रेस असतील तर ते देखील तुम्ही बाहेर काढा. मग तुम्ही अगदी दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकता, पण जिथे तुम्ही रेग्युलरचे कपडे ठेवता तिथे ते काळ्या रंगाचे कपडे आपण चुकूनही ठेवायचे नाही. असे जर झाले तर आपण कधी कधी चुकून त्या काळ्या रंगाचे कपडे देखील घालत असतो. आता मांसाहारासंबंधित दुसऱ्या काही वस्तू असतील, मग मसाले असतील किंवा अनेक देखील सुकटमध्ये काही वस्तू असतात, तर त्या देखील वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे किंवा तुम्ही अशा ठिकाणी की जिथे तुम्ही सहजासहजी घेणार नाही.
ठेवा.
तसेच आपल्या घरामध्ये देखील आपण स्वच्छता ही ठेवायची आहे. तसेच जे काही फाटलेले कपडे आहेत ते देखील तुम्ही घराबाहेर काढावेत. देवपूजेसंबंधित काही वस्तू जर खराब असतील तर त्या देखील तुम्हाला काढून टाकायच्या आहे आणि त्याऐवजी नवीन वस्तू घ्यायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.